ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष महत्त्व असून हा सण आपण भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह सोहळा म्हणून साजरा करत असतो. या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची विधिपूर्वक पूजा केली जाते, व्रत केलं जातं. तर यंदा हे व्रत आपण आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी करणार आहोत. या दिवशी वार येत आहे शुक्रवार आणि या दिवशी ग्रहांचे अत्यंत दुर्मिळ योग तयार होत आहेत. यंदा महाशिवरात्रीला सर्वार्थ सिद्धियोग आणि शिवयोगासोबतच आणखी दोन अतिशय शुभ योगही तयार झाले आहेत. या योगामुळं अनेक राशींचे भाग्य उजळणार आहे. या राशींच्या लोकांचं अनेक दिवसापासून रखडलेली सर्व कामं या दरम्यान पूर्ण होणार आहेत आणि भगवान शिवांच्या आशीर्वादाने त्यांना प्रत्येक कामात यशप्राप्ती होणार आहे. आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे आणि त्यांच्या व्यवसायात, नोकरीत त्यांची प्रगती होणार आहे. आता या कोणत्या राशी आहेत ज्यांना भगवान शिवांचा कृपाआशीर्वाद प्राप्त होणार आहे, महादेवांची त्यांच्यावर कृपा होणार आहे, हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर महाशिवरात्रीला ज्या राशींवरती भगवान भोलेनाथांची माता लक्ष्मीची कृपा होणार आहे, भगवान भोलेनाथांच्या कृपेनं, माता लक्ष्मीच्या कृपेनं त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन त्यांच्या घरामध्ये धनलाभ होणार आहे, पैसा अडका येणार आहे. त्याचबरोबर त्यांची जी अडकलेली कामं असतील, रखडलेली कामं असतील तर ती देखील या दरम्यान पूर्ण होण्यास मदत होणार आहे. तर आता जी पहिली जी रास आहे, ज्या राशीवर भगवान भोलेनाथांची माता लक्ष्मीची कृपा होणार आहे, तर ती रास आहे वृषभ रास. महाशिवरात्रीला बनत असलेल्या शुभयोगांमुळे वृषभ राशीच्या लोकांना करिअर, नोकरी, व्यवसायात अनपेक्षित यश प्राप्त होणार आहे. त्यांच्यासाठी प्रगतीचे दरवाजे खुले होणार आहेत. तुम्ही जे काही काम हाती घेणार आहात तर त्यामध्ये तुम्हाला भगवान शंकरांच्या आशीर्वादानं यश प्राप्ती होणार आहे, प्रगती होणार आहे. मग तुम्ही नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये कोणतंही काम करत असाल आणि त्यावेळेला तुम्ही जर हे महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही काम करायला घेतलं तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. त्याचबरोबर तुमचा जर कोणत्या ठिकाणी पैसा अडकलेला असेल, एखाद्याला कर्ज दिलं असेल किंवा नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये जर तुमचे पैसे अडकलेले असतील तर ते तुमचे अडकलेले पैसे मिळण्यास देखील तुम्हाला या दिवशी मदत होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा मिळणार आहे. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना भगवान भोलेनाथाच्या कृपेनं आणि माता लक्ष्मीच्या कृपेनं पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर एखादा व्यक्ती असेल ज्याचा विवाह ठरत नसेल किंवा त्याच्या आवडीचा जोडीदार त्याला जर मिळत नसेल तर या वृषभ राशीच्या व्यक्तींना त्यांच्या आवडीचा मनपसंत जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. आता दुसरी जी रास आहे ज्यावर भगवान भोलेनाथांचा कृपा आशीर्वाद होणार आहे तर ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना महाशिवरात्रीला तयार झालेल्या सर्वार्थ सिद्धी योगाच्या प्रभावामुळे इच्छित नोकरी किंवा व्यवसायामध्ये प्र प्रगती होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला मान, प्रतिष्ठा, सन्मान मिळणार आहे. भौतिक सुखसोयी वाढणार आहेत. तुम्हाला व्यवसायामध्ये चांगला नफा मिळणार आहे, पैसा पाणी येणार आहे. त्याचबरोबर तुमच्यासाठी उत्पन्नाचे एकापेक्षा जास्त स्तोत्र निर्माण होणार आहेत. त्याचबरोबर सिंह राशीच्या लोकांना वैवाहिक सुखात वाढ होणार आहे. त्याचबरोबर ज्यांचे विवाह ठरत नसतील तर त्यांचे देखील विवाह ठरणार आहेत. आणि पैशासंबंध कोणतीही अडचण असेल, समस्या असेल तर ती देखील दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. तसेच तुम्ही कोणत्याही कामाला हात लावाल तर ते काम पूर्ण होणार आहे. मग तुमचे नोकरी असेल, व्यवसाय असेल किंवा कोणतंही असेल तर त्या कामामध्ये तुम्हाला यशप्राप्ती होणार आहे. आता तिसरी जी रास आहे तर ती आहे तुळ रास. तुळ राशीच्या लोकांना महाशिवरात्रीला तयार झालेल्या शुभ योगांमुळे आर्थिक बाबतीत यश मिळणार आहे आणि सर्वांशी त्यांचे संबंध दृढ होणार आहेत, नातेसंबंध दृढ होणार आहेत. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होणार आहे. त्याचबरोबर व्यवसायात, नोकरीत त्यांना अनपेक्षित यश प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर त्यांचा आत्मविश्वास वाढणार आहे. जसे सांगितल्याप्रमाणे जे अविवाहित आहेत तर त्यांचा विवाह ठरण्यास देखील मदत होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही याआधी कधी शेअर्समध्ये पैसे गुंतवले असतील तर त्याचा तुम्हाला परतावा चांगला मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचे जर काही बाहेर अडकलेले पैसे असतील किंवा तुमच्यावरती सतत कोणती ना कोणती संकट, विघ्न येत असतील तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळणार आहेत. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबामध्ये सुख शांती टिकून राहणार आहे. कुटुंबातील सर्वांशी तुमचे नातेसंबंध चांगले राहणार आहेत आणि भगवान भोलेनाथांचा कृपाशीर्वाद, माता लक्ष्मीच्या कृपाशीर्वादानं तुमच्या घरामध्ये पैसा पाणी टिकून राहणार आहे. तुमच्या घरामध्ये जर गरिबी असेल, दरिद्रता असेल तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आता चौथी जी रास आहे तर ती रास आहे मकर रास. महाशिवरात्रीला होत असलेल्या शुक्र आणि शनीच्या शुभ योगाचा विशेष लाभ मकर राशीच्या लोकांना होणार आहे. तुमच्या आई वडिलांसोबत तुमचं नातं अधिक घट्ट होणार आहे. मित्रमंडळींसोबत अधिक नातं घट्ट होणार आहे आणि शुक्राच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या जीवनात सर्व काही गोष्टी चांगल्या होणार आहेत. सर्व गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होणार आहेत. तुमच्या ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील तर त्या सर्व या राशीच्या लोकांच्या भगवान भोलेनाथ पूर्ण करणार आहेत. आणि तुम्हाला जर नोकरी हवी असेल तर ती देखील तुमच्या पसंतीची, तुमच्या मनासारखी तुम्हाला नोकरी मिळणार आहे. जर तुमचा विवाह ठरत नसेल तर तुम्हाला तुम्हाला मनपसंत जोडीदार मिळणार आहे. तुम्हाला यावेळेला पदोन्नती देखील मिळू शकते. तसेच तुम्ही तुमच्या कुटुंबात एखाद्या छान ठिकाणी सहलीला जाऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये एखादी नवीन काही वस्तू खरेदी करू शकता. तर असे जे काही हे शुभ योग आहेत तर हे भगवान भोलेनाथांच्या कृपेनं तुमच्या जीवनात येणार आहेत आणि त्यामुळं तुम्ही अशा प्रकारे बाहेर कुटुंबासोबत फिरायला जाऊ शकता किंवा एखादी नवीन वस्तू खरेदी करू शकता. आता जी पाचवी रास आहे तर ती पाचवी रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांचं जीवन अगदी सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं होणार आहे. त्याचबरोबर भगवान भोलेनाथांच्या कृपेनं या कुंभ राशीच्या लोकांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. गुंतवणूक करत असाल तर गुंतवणुकीत तुम्हाला चांगला परतावा मिळणार आहे, नफा होणार आहे, फायदा होणार आहे. त्याचबरोबर या शुभयोगांमुळं तुमचं जर एखादं वाहन खरेदी करण्याचं किंवा घर खरेदी करण्याचं जर स्वप्न असेल तर ते देखील पूर्ण होण्यास यामुळं मदत होणार आहे. भगवान भोलेनाथांच्या कृपेनं तुम्हाला इच्छित फळ प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या जर मुलाला किंवा तुम्हाला स्वतःला जर परदेशात जाण्याची इच्छा असेल तर ही अप्रतिम संधी देखील तुम्हाला या शुभयोगात मिळू शकते. तसेच जे अविवाहित आहेत तर त्यांना भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने चांगला जोडीदार देखील मिळू शकतो. तसेच एखाद्याला जर पुत्रप्राप्ती होत नसेल तर तो देखील पुत्रप्राप्ती किंवा संतानप्राप्ती जर होत नसेल तर त्यांना देखील संतानप्राप्ती होण्याचे देखील यामध्ये योग आहेत. आता या ज्या पाच राशी आहेत तर या पाच राशीच्या लोकांवरती भगवान भोलेनाथांची माता लक्ष्मीची कृपा होणार आहे आणि त्यांच्या कृपेनं त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. त्यांच्यावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे. आता तुम्हाला तुमच्या राशीनुसार भगवान शिवांची या महाशिवरात्रीच्या दिवशी विशेष सेवा करायची आहे, पूजा करायची आहे, जेणेकरून इतर ज्या राशी आहेत तर त्यांच्यावरती देखील भगवान शिवांची कृपा होईल आणि त्यांच्या कृपेनं त्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर पहिली रास आहे मेष रास. मेष राशीचा स्वामी आहे मंगळ. या राशीच्या लोकांसाठी लाल रंग अतिशय शुभ मानला जातो. भगवान भोलेनाथांना लाल चंदन आणि लाल रंगाची फुलं अर्पण केल्यास खूप पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर पूजेच्या वेळी नागेश्वराय नमः या मंत्राचा जर उच्चार केला तर भगवान शिवशंकर आपल्या सर्व मनातील इच्छा पूर्ण करतात. आता जी दुसरी रास आहे, ज्या राशीच्या लोकांनी भगवान शिवांची विशेष सेवा करायची आहे तर ती वृषभ हे भगवान शिवांचे वाहन आहे आणि तुमच्या राशीचा स्वामी शुक्र मानला जातो. पांढरा रंग या राशीच्या लोकांसाठी अतिशय शुभ मानला जातो. वृषभ राशीच्या लोकांनी चमेलीच्या फुलांनी भगवान शिवांची या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा करावी. यासोबतच जर एखादं मोठं संकट तुमच्यावर असेल, विघ्न असेल तर ते दूर करण्यासाठी अपेक्षित फळ प्राप्त करण्यासाठी शिवरुद्राष्टकांचे पठण या दिवशी अवश्य करायचे आहे. आता मिथुन रास. मिथुन राशीचा स्वामी आहे बुध. मिथुन राशीचे लोक भगवान शंकरांना बेलपत्र, भांग अर्पण करू शकतात. यासोबतच ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करणंही तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर ठरेल, जेणेकरून भगवान भोलेनाथांचा कृपाआशीर्वाद प्राप्त होईल. आता जी पुढील रास आहे तर ती रास आहे कर्क रास. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे, ज्याला भगवान शिव आपल्या डोक्यावर धारण करतात. कर्क राशीच्या लोकांनी शिवलिंगावर दुधाचा अभिषेक या महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. रुद्राष्टाध्यायाचा पाठ करायचा आहे. हा पाठ तुमच्या संकटांचा नाश करणारा ठरू शकतो. आता पुढील रास आहे सिंह रास. सिंह राशीचा स्वामी आहे सूर्य. भगवान शिवांच्या पूजेमध्ये सिंह राशीच्या लोकांनी लाल फूल अर्पण करायचं आहे. यासोबतच आपल्या जवळपासच्या भगवान महादेवांच्या मंदिरात जाऊन भगवान शिव चालिसाचे पठण करायचे आहे. भगवान भोलेनाथांची विधिवत पूजा करायची आहे. ही उपासना तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. आता पुढील रास आहे कन्या रास. कन्या राशीचा स्वामी बुध मानला जातो. कन्या राशीच्या लोकांनी शिवपूजेत शिवलिंगावर बेलपत्र, धोत्रा, भांग इत्यादी साहित्य अर्पण करायचं आहे. यासोबतच पंचाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमः शिवाय. तुमच्या सर्व इच्छा काम मनोकामना भगवान भोलेनाथ पूर्ण करू शकतात. पुढील रास आहे तूळ रास. तूळ राशीचा स्वामी आहे शुक्र. शिवलिंगावर साखर मिश्रित दुधाचा अभिषेक या लोकांनी करायचा आहे. यासोबतच शिवांच्या सहस्त्रनामाचा जप करायचा आहे आणि तुमच्या राशीनुसार शुभ आणि फलदायी मानलं जातं. वृष वृश्चिक रास. वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ. भोले भंडारीची गुलाब पुष्प आणि बेलपत्राच्या मुळानं या लोकांनी वृश्चिक राशीच्या लोकांनी पूजा करायची आहे. या दिवशी रुद्राष्टक पठण केल्यानं तुमच्या राशीनुसार तुम्हाला योग्य फळ प्राप्त, शुभ फळ प्राप्त होणार आहे. पुढील रास आहे धनु. गुरु हा धनु राशीचा स्वामी मानला जातो. गुरूंना पिवळा रंग हा खूप आवडतो. धनु राशीच्या लोकांनी शिवरात्रीला सकाळी लवकर उठून पिवळ्या रंगाच्या फुलांनी भगवान शिवशंकरांची पूजा करायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि खीर प्रसाद म्हणून आपण वाटप करायचं आहे. त्याचबरोबर शिव अष्टकाचे पठण देखील या दिवशी अवश्य करायचं आहे, जेणेकरून आपल्यावरची सर्व दुःख संकट यांचा नाश होईल, विघ्न दूर होतील आणि आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी टिकून राहील. आता पुढील जे रास आहे तर ती रास आहे मकर रास. मकर ही शनींची रास मानली जाते. धोत्रा, भांग, अष्टगंध इत्यादी वस्तूंनी आपल्याला भगवान शिवांची या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा करायची आहे. अशा प्रकारे जर पूजा केली तर आपल्या जीवनातील सर्व संकट विघ्न दूर होतील आणि आपल्या जीवनात सुख शांती समृद्धी टिकून राहील. यासोबत आपल्याला पार्वती नाथाय नमः या मंत्राचा देखील या भोलेनाथांच्या मंदिरामध्ये शिवलिंगासमोर बसून जप करायचा आहे. त्याचबरोबर आता जी रास आहे तर ती रास आहे कुंभ रास. कुंभ राशीचा स्वामी ही शनी आहे. कुंभ राशीच्या लोकांनी शिवलिंगावरती उसाच्या रसाने अभिषेक करायचा आहे. यासोबतच धनलाभ मिळवण्यासाठी शिव अष्टकांचे पठण करायचं आहे. तुम्हाला लवकरच चांगले याचे परिणाम प्राप्त होणार आहेत. आता पुढील जी रास आहे तर ती रास आहे मीन रास आणि मीन राशीचा स्वामी आहे बृहस्पती.
मीन राशीच्या लोकांनी शिवलिंगावर पंचामृत, दही, दूध आणि पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. घरामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर वाढवण्यासाठी पंचाक्षरी मंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा चंदनाच्या माळेने अवश्य जप करायचा आहे आणि अशा प्रकारे भगवान भोलेनाथांची पूजा करायची आहे. मनापासून भगवान भोलेनाथांना, माता लक्ष्मीला, माता पार्वतीला आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे या राशीच्या लोकांनी, आता आपण ज्या राशी पाहिल्या तर त्या लोकांनी भगवान भोलेनाथांची विशेष सेवा केली, पूजा केली, भगवान भोलेनाथांना मी सांगितलेल्या सर्व वस्तू अर्पण केल्या आपल्या राशीनुसार. त्याचबरोबर राशीनुसार मी सांगितलेल्या मंत्रांचा जर जपजाप केला, भगवान भोलेनाथांना मनापासून श्रद्धेने प्रार्थना केली आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, तर भगवान भोलेनाथांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर राहणार आहे आणि भगवान भोलेनाथांच्या कृपेने या सर्व राशींच्या लोकांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. घराची भरभराट होणार आहे, मुलांची भरभराट होणार आहे, घरावरची सर्व विघ्न हे भोलेनाथ दूर करणार आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सुखशांती टिकून राहणार आहे, घरामध्ये पैसा अडका टिकून राहणार आहे, माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद घरावर होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर तुमच्या काही समस्या असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.